Hello guys, welcome back to my channel. तर आज मी मार्केटसारखा खमण ढोकळा बनवणार आहे. अगदी अचूक प्रमाणात मी ही रेसिपी बनवली आहे. तुम्हीसुद्धा ही रेसिपी नक्की ट्राय करा. तुमचाही ढोकळा कधीच फसणार नाही, आतून अगदीच असा जाळीदार होणार. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. इथे मी एका बाउलमध्ये मोठ्या वाटीच्या प्रमाणात 1.5 कप बेसन घेते. आता यामध्ये 2 टीस्पून शुगर, 1 टीस्पून सॉल्ट आणि हाफ टीस्पून हळदी पावडर ॲड करते. सर्व साहित्य छान मिक्स करून घ्यायचं आहे. आता यात थोडं थोडं पाणी घालून मी एक स्मूथ बॅटर रेडी करते. यात कोणतेही लम्प्स राहिले नाही पाहिजे. तर तुम्ही बघू शकता मी इथे बॅटर रेडी करून घेतलं आहे. तुम्हालासुद्धा असंच स्मूथ बॅटर रेडी करायचं आहे. आता यात मी एक पॅकेट इनो घालणार आहे. प्रॉपर मिक्स करून इनो छान ॲक्टिवेट करून घ्यायचा आहे. तर इथे मी बेकिंगसाठी एक गोल आकाराचा केक टीन घेतला आहे. आता ह्यामध्ये ऑइल ग्रीस करून घ्यायचं आहे. ऑइल ग्रीस करून झाल्यानंतर आता ह्या केक टीनमध्ये आपण सर्व बॅटर टाकून घेऊयात आणि 1-2 वेळा टॅप करायचा आहे. आता बेकिंगसाठी इथे मी एका पॅनमध्ये 1 ग्लास पाणी गरम करून घेतलं आहे. त्यात मी छोट्या आकाराची वाटी ठेवून त्यावर हा टीन ठेवणार आहे. लीड ठेवून हे आपण 15 ते 20 मिनटं बेक करून घेणार आहोत. ढोकळा बेक होईपर्यंत आपण फोडणी तयार करूयात. इथे मी एका कढईमध्ये 2 ते 3 चम्मच ऑइल घेते. त्यात 1 चम्मच राई टाकते, हाफ टीस्पून जिरा, 10 ते 12 कढीपत्त्याची पानं, 3 हिरव्या मिरच्या, सर्व मिक्स करून झाल्यानंतर आता ह्यात मी 1 ग्लास पाणी टाकते, 3 चम्मच साखर ॲड करते, चवीनुसार मीठ. एक उकळी आल्यानंतर आपल्याला गॅस बंद करायचा आहे. तुम्ही बघू शकता ढोकळा आपला छान बेक झाला आहे. आता ह्यात मी एक नाईफ टाकून चेक करते. नाईफ एकदम क्लीन आली आहे. नाईफच्या हेल्पनी साईडनी ढोकळा सोडवून घेते. अगदी अलगद आपला ढोकळा टीनमधून सुटला आहे. खूपच सॉफ्ट आणि स्पॉन्जी असा बेक झाला आहे. आता ढोकळा कट करून घेऊया. सेम साईजचे पीसेस कापून घेते. तुम्ही बघू शकता ढोकळा छान स्पॉन्जी झाला आहे आणि आतूनही बरोबर शिजला आहे. आता यावर तयार केलेली फोडणी घालून घेऊया. आता ढोकळ्याची चटणी रेडी करूयात. इथे मी मिक्सरच्या भांड्यामध्ये कोथिंबीर, 10 ते 12 पुदिन्याची पानं, 3 हिरव्या मिरच्या, अद्रक, अर्धा चमच साखर, चवीनुसार मीठ, अर्धा चमच जिरं, थोडंसं पाणी घालून आता ह्यात मी ढोकळ्याचे 2 पीस ॲड करणार आहे.
मस्त अशी झणझणीत आपली चटणी रेडी आहे. रंगसुद्धा अप्रतिम आलाय. आता यात मी थोडासा लिंबू पिळणार आहे. तुम्हाला जर चटणी थोडी घट्ट वाटत असेल तर यात तुम्ही पाणी टाकून थोडीशी पातळ देखील करू शकता. सो आपला मार्केटसारखा खमण जाळीदार ढोकळा आणि चटणी तयार आहे. तुम्हीसुद्धा ही रेसिपी नक्की करून बघा आणि कमेंटमध्ये सांगा की तुम्हाला ही खमण ढोकळ्याची रेसिपी कशी वाटली. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.